श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे किंक्रांत म्हणजेच संक्रांतीची कर, म्हणजे ज्याला आपण करिदिन म्हणत असतो. आणि आजचा दिवस जो आहे तर तो शुभ कार्यासाठी वर्ज्य मानला जातो. किंक्रांत जी आहे तर या दिवशी देवीने किंक्रासूर राक्षसाचा वध केला होता, म्हणून या दिवसाला किंक्रांत असं म्हटलं जातं. आणि आजच्या दिवशी आपण घरासाठी आपल्या मुलांसाठी काही जर उपाय केले तर याचे रिझल्ट हे आपल्याला नक्की मिळत असतात. त्यासाठीच आपल्याला आज संध्याकाळी मुलांवरून आणि घरावरून एक वस्तू ही ओवाळून टाकायची आहे, ज्यामुळे तुमच्या घराला जर कोणाची नजर लागलेली असेल, मुलांना जर नजरबाधा झालेली असेल तर ती नष्ट होईल. तुमची मुले किरकिर करत असतील, हट्टीपणा करत असतील तरीसुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय आपण कोणत्याही वयातील मुलांसाठी करू शकतो आणि हा उपाय आई, वडील किंवा घरातील कोणतीही मोठी व्यक्ती ही सुद्धा करू शकते. आता या उपायासाठी आपल्याला लागणार काय आहे तर यासाठी तुम्हाला पाच लाल वाळलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत. या मिरच्या घेताना त्याचे देठ असावेत. तीन खडे मिठाचे खडे घ्यायचे आहेत आणि पाच ते सात मोहरीचे दाणे सुद्धा आपल्याला घ्यायचे आहेत. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर संध्याकाळच्या वेळेला तुमच्या मुलांना पूर्व दिशेला तोंड करून बसवायचं आहे, म्हणजे मुलांचं तोंड पूर्वेकडे आणि जो कोणी ही वस्तू ओवाळणार आहे त्याचं पश्चिमेकडे तोंड येईल, तर अशा पद्धतीने आपल्याला बसवायचं आहे. आणि यानंतर मुलांवरून सात वेळेला आपल्याला ह्या मिरच्या, मीठ आणि मोहरी असं एकत्र घेऊन ओवाळून घ्यायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हे ओवाळायला घेण्याच्या अगोदरच एका भांड्यामध्ये थोडासा अग्नी प्रज्वलित करायचा आहे आणि या अग्नीमध्ये नेऊन हे आपल्याला टाकायचं आहे. आणि हे ओवाळताना आपल्याला काहीही बोलायचं नाही, एवढी काळजी घ्यायची आहे. आणि आपण हे अग्नीमध्ये टाकल्यानंतर आपल्या मुलाला उठायला सांगायचं आहे. आता बघा, काही जणांना अग्नी पेटवणं शक्य नसतं, तर मग तुम्ही हे बेसिनमध्ये खरकट्या पाण्यामध्ये सुद्धा टाकू शकता. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, त्यासाठी तुम्हाला मिरच्या न घेता फक्त मीठ आणि मोहरी घेऊन मीठ आणि मोहरीने आपल्या मुलांची नजर काढायची आहे. किंवा तुम्ही गॅसवरती तवा तापायला ठेवा आणि या तापलेल्या तव्यावरती सुद्धा तुम्ही या वस्तू टाकू शकता आणि अशा प्रकारे सुद्धा नजर ही काढू शकता. त्यासोबतच तुम्हाला किती मुलांची नजर काढायची आहे तर तुम्हाला दोन मुलांची, तीन मुलांची नजर काढायची असेल तर प्रत्येकाच्या वेळेला आपल्याला हे साहित्य वेगळं घ्यायचं आहे आणि प्रत्येकाला सेपरेट बसवून आपल्याला ही जी नजर आहे तर ती काढायची आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे. संध्याकाळच्या वेळेला केल्यामुळे जी काही कर असेल तर ती निघून जाईल. जो काही तुमच्या मुलांना नजरदोष वगैरे झालेला असेल किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा जर नकारात्मकता आलेली असेल तर आपल्याला आपल्या घराची सुद्धा नजर काढायची आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला हे जे साहित्य आहे तर हेच साहित्य घ्यायचं आहे आणि आपला जो मुख्य दरवाजा आहे तर या मुख्य दरवाजावरून आपल्याला सात वेळेला हे उतरून घ्यायचं आहे, म्हणजेच ओवाळून घ्यायचं आहे आणि आपल्याला घराच्या बाहेर पेटत्या अग्नीमध्ये टाकायचं आहे. अग्नीमध्ये टाकणं शक्य नसेल तर खरकट्या पाण्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला आपल्या घराची सुद्धा नजर काढायची आहे. आपल्या घरामध्ये बऱ्याच वेळेला आपले मतभेद होत असतात, घरातील सदस्यांमध्ये काही ना काही छोट्या मोठ्या कुरबुरी होत असतात, ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती वाढत असते. त्यासोबतच बऱ्याच व्यक्ती यासुद्धा आपल्या घरात मुख्य दरवाजाच्या आत येत असतात आणि या मुख्य दरवाजातून येताना त्यांच्यासोबत बरीचशी निगेटिव्हिटी ही सुद्धा येत असते. काही लोक जे आहेत तर त्यांची नजर चांगली नसते, आपलं त्यांना बघवत नाही, त्यामुळे अशा व्यक्तींसोबत नकारात्मकता आपल्या घरामध्ये जास्त प्रमाणात येत असते आणि ही नकारात्मकता नष्ट व्हावी तर यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. कारण घरामध्ये जर जास्त प्रमाणामध्ये नकारात्मकता असेल तर ज्या पॉझिटिव्ह लहरी आहेत तर त्या कमी होतात आणि नकारात्मकता जर घरामध्ये वाढली तर घरामध्ये कलह, भांडण तर या गोष्टीमध्ये सुद्धा वाढ होते. त्यामुळे घरातील नकारात्मकता नष्ट करण्यासाठी आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. असे उपाय आपण प्रत्येक शनिवारी, अमावस्या, पौर्णिमा तर अशा तिथींना सुद्धा करत असतो. आज किंक्रांत म्हणजे संक्रांतीची कर आहे, तर आजच्या दिवशी सुद्धा आपण हा जो उपाय आहे तर तो नक्कीच करू शकतो. या वस्तू आपल्या मुलांवरून आणि आपल्या घरावरून ओवाळून टाकू शकतो. नक्कीच आपल्या घराची जी काही प्रगती आहे तर यामध्ये वाढ व्हायला मदत होईल आणि आपल्या घरातील नकारात्मकता जी आहे तर ती सुद्धा नष्ट होईल. तसेच तुम्ही तिन्ही सांजेला म्हणजेच आज संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या वेळेमध्ये कर्पूर होम हा सुद्धा घरामध्ये करू शकता. एका भांड्यामध्ये पाच ते सात कापराच्या वड्या घ्या, त्यावरती आपल्याला दोन ते तीन लवंग ठेवायच्या आहेत. तसेच आपल्याला यामध्ये तुम्हाला थोडेसे तीळ हे सुद्धा ठेवायचे आहेत आणि हा जो कापूर आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. देवघरासमोर बसून हा कापूर प्रज्वलित करा आणि संपूर्ण घरामध्ये आपल्याला हा जो धूर आहे तर तो पसरवायचा आहे. यामुळे सुद्धा जी काही वातावरणातील नकारात्मकता आहे तर ती नष्ट होते आणि घरामध्ये सकारात्मकतेचं वलय तयार होत असतं.